मंडळी, एका विशिष्ट पद्धतीनं खोबरे आणि धन्याचं जर तुम्ही सेवन केलं तर आश्चर्यकारकरित्या तुमच्या वजनामध्ये कमी येते. त्याचबरोबर या दोन्हीच्या कॉम्बिनेशनमध्ये जर तुम्ही सेवन करायला सुरुवात केली धने आणि खोबरे, तर अनेक आयुर्वेदाचे फायदे तुम्हाला लाभणार आहेत. ते कसे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण पाहतो की नारळाला श्रीफळ असं म्हणतात, कारण काय तर हे एक फळ आहे ज्याच्या शेंडीपासून तर पानापर्यंत प्रत्येक गोष्टीचा कशा ना कशासाठी वापर होतोच. ताजे कोवळे शहाळे पाण्या गोड पाण्यासाठी ओळखलं जातं. यातल्या मऊ खोबऱ्याचा गर व मलाई अत्यंत चविष्ट आहे. जसं जसा नारळ जुना होऊ लागतो तसं त्यातलं पाणी कमी होऊन खोबरं कडक होऊ लागतं. या ओल्या खोबऱ्याचा सुद्धा आपल्याकडे जेवणात वापर केला जातो. हे खोबरं खराब होऊ नये म्हणून नारळाच्या वाट्या उन्हात सुकवल्या जातात व नंतर त्याचा वापर जेवणात होतो. या सुक्या खोबऱ्याचा गंध व चव थोडी खरपूस असल्याने विशेषतः मांसाहारात त्याचा उपयोग आपण बघतो. परंतु याचा आयुर्वेदामध्ये आपण काय उपयोग करून घेऊ शकतो हे आपण बघणार आहोत. यासाठी याच्यामध्ये काय जी कुठले जीवनसत्व आहेत, कुठली खनिजं आहेत ते आपण बघणार आहोत. त्याचबरोबर धने जे आहेत हे धने आयुर्वेदामध्ये अत्यंत महत्त्वाचे मानलेले आहेत, कारण हे मूत्रल आहेत, शीतल आहेत. तुमच्या लघवीच्या कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील तर एक ग्लास पाण्यामध्ये रात्री एक चमचा धने भिजत ठेवा. सकाळी उपाशीपोटी धन्यासकट ते पाणी पिऊन घ्या. तुमच्या लघवीच्या सगळ्या समस्या निघून जाणार आहेत आणि तुम्हाला लघवी अत्यंत साफ होणार आहे. तर याच्यामध्ये देखील अत्यंत चांगले गुणधर्म आहेत. हे आपण खोबऱ्यासोबत खाण्याचे फायदे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर धने तुमचं वजन कमी करण्यासाठी देखील अत्यंत उपयुक्त आहे. याच्यामध्ये असणारे खनिज तुमची चयापचय संस्था अत्यंत चांगली ठेवते, त्याचबरोबर तुम्हाला भूक लागून देत नाही आणि म्हणून वजन कमी करण्यासाठी धने अत्यंत उपयुक्त आहेत. तुमचं मेटाबॉलिझम वाढवण्यासाठी धने उपयुक्त आहेत. महिला वर्गासाठी मासिक पाळीसाठी देखील अत्यंत महत्त्वाचे हे धने आहेत. आता आपण याचा उपाय बघणार आहोत. याच्यामध्ये खोबऱ्यामध्ये जर बघितलं तर बी सिक्स, नियासिन, रायबोफ्लेविन आणि फोलेटसह बी जीवनसत्व सुक्या खोबऱ्यामध्ये आढळतात. खनिज जर बघितली तर लोह, मँगॅनीज, तांबे, फॉस्फरस आणि सेलेनियम ही खनिजनी समृद्ध आहे. त्यामुळं काय होतं तर याचा तुमच्या वजन वाढीवर जो काही परिणाम होतो, जो मेद तयार होतो, हा मेद तयार करण्याचं काम रोखायचं असेल तर खोबरं आणि धने जर एकत्र तुम्ही अशा प्रकारे कुटून खाल्ले, काय करायचं, तुम्ही जेवायच्या अगोदर दोन चमचे धने आणि खोबऱ्याचा कूट काय चावून चावून खायचा. याचा फायदा तुम्हाला असा होणार आहे की तुमचं वजन व्यवस्थापन होणार आहे, तुमची भूक कमी होणार आहे. म्हणजे जे तुम्ही गरजेपेक्षा जास्त खाता ना ते तुम्ही कमी खाणार, तुमचं वजन नियंत्रणात येणार आहे. अजून याचे काय फायदे तर हृदयाचं आरोग्य, सुक्या नारळात लॉरिक ॲसिड असतं जे चांगलं एच डी एल कोलेस्टेरॉल असून हृदयाचं तुमचं आरोग्य सुधारण्यासाठी मदत करत असतं. त्याबरोबर पाचक आरोग्य देखील चांगलं सुक्या खोबऱ्यामध्ये आपल्याला आढळतं. यामुळे तुम्हाला बद्धकोष्ठता जर होत असेल तर ती देखील नष्ट होऊ शकते. तुम्ही फक्त एक चमचा धने घ्या, दोन चमचे खोबरं बारीक बारीक करा, दोन्ही खलबत्त्यामध्ये कुटून घ्या आणि त्याचं जेव दोन्ही जेवणाच्या अगोदर दोन दोन चमचे खायला सुरू करा. तुम्हाला हे सगळे फायदे होणार आहेत. एक लक्षात घ्या, खोबरं छोट्या प्रमाणात एक चमचा दिवसभरात खायला हरकत नाही. धने एक चमचा दिवसभरात खायला हरकत नाही.